काय झालं माहिती का तुम्हाला मित्रांनो?
बदल बदल बदल.
आम्ही आता 2 दिवस, 2-3 दिवस झालं, रात्री गाडी भरायला लागली माणसाच्या झोपेच्या तडाख्यामध्ये.
अच्छा भी.
रात्री गाडी का भरायला लागली? माणसं झोपायली 10 वाजता. माणसाला जशी झोप लागते की तशी गाडी यायला लागली.
ये भगवान, क्या जुल्म है.
त्याच्यामुळे आता काय, आता सकाळून गाडी आली, ती भरली. आता सकाळून तोडत आम्ही उसक तर भरली. आता गाडी भरून माल उरलाय. तर तुम्ही हे बघा, आपला मित्र हे राजा आहे. तर हे बघा, आता कसे माणसं झोपले तर बघा तुम्ही. मुकादा माणसाला इथं झोपले तर मोरला कॅमेरा दाखवतो मी. माणसं बी कसे झोपलेत बघा तुम्ही. एकदम बेशिस्त, एकदम काहीच मिळ नाही त्यांना. कसे झोपलेत बघा, तुम्हाला दाखवतो मोरला कॅमेराने. ते बघू शकता तुम्ही कसे झोपलेत माणसं. ते तिकडे रोडावर झोपलेत. हां हां.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
नाही, हे आम्ही राजा हे आणि मी, आम्ही दोघंच जागेत, नाही तर सगळे झोपले.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
बघू शकता तुम्ही. तर आता काय, आता झोपले तर आता काय, आता नंतर आता उठले की जायचं तोडायला आपल्याला. असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक तर करू शकतात, तर करा. हां, राजा कसा बसला? संडासला बसले.
अबे साले, तभी मेरा
लोग नए हो तो सब्सक्राइब करो. वो जो लाल वाला बटन है, उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.